माझी दिवसाची सुरुवात होते अशा छोट्याशा रांगोळीपासनं. तर माझी देवाची पूजा नंतर तुळशीची पण पूजा झालेली आहे. तर पौर्णिमा, अमावस्या किंवा काही सणवार असला किंवा सकाळी सकाळी प्रत्येकाच्याच घरामध्ये गडबड सुरू असते. तर इथं पण माझी गडबड सुरू आहे ती म्हणजे फरशी पुसण्यासाठी. तर आज पौर्णिमा असल्याकारणानं मी पूर्ण घराच्या फरशा पुसून घेणार आहे. त्यासाठी मी तर प्रत्येक वेळी मी शनिवार नंतर पौर्णिमा अमावस्याला फरशीच्या पाण्यामध्ये थोडंसं खडा मीठ, नंतर आणखी गोमूत्र, हळद, जी देवाची हळद असते ती टाकते, कारण की याच्यामुळं आपल्या घरातली जी पण काही निगेटिव्हिटी असते तर ती दूर होते. आणि त्याचबरोबर हे सगळ्यांना तर ह्या तिन्ही पण वस्तू अँटीबॅक्टेरियल आहेत, त्यामुळं आपण फरशी पुसते वेळेस ह्या टाकल्याच पाहिजेत, जेणेकरून आपल्या घरामधले जे पण काही अँटीबॅक्टेरिया वगैरे असतील तर ते त्याच्यामुळं नष्ट होतात. तर एवढी सकाळी सकाळी माझी लगबग कशासाठी सुरू आहे, तर आज आहे माघ पौर्णिमा म्हणजेच नव्याची पौर्णिमा. हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? मस्त ना? मस्तच राहा. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान आणि आनंददायी जावो. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ते म्हणजे आज आहे नव्याची पौर्णिमा. तर या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ते म्हणजे माघ पौर्णिमा म्हणजेच नव्याची पौर्णिमा म्हणजे काय, नंतर आणखी ती पौर्णिमा का कशी साजरी करतात, नंतर आणखी नव्याची पौर्णिमा या पौर्णिमेला का म्हणतात, तर ह्या गोष्टी सगळ्या मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नव्याच्या पौर्णिमेची पूर्ण मी डिटेलमध्ये तुम्हाला माहिती सांगणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप न करता, जेणेकरून तुम्हाला पूर्ण पूर्ण माहिती मिळेल. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच इतरांसोबत शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
तर माघ पौर्णिमा, नव्याची पौर्णिमा म्हणजे काय? माघ पौर्णिमेलाच नव्याची पौर्णिमा असे म्हणतात. नव्याची पौर्णिमा म्हणजे नवीन धान्याची भूमीविषयी कृतज्ञता व्यक्त करणारा हा शेती संबंधित सण आहे. पश्चिम महाराष्ट्रात शेतात पिकलेल्या नवीन धान्याची मुठीच्या आकारात पेंढ्या, ज्वारीची पेंढा, कोरडा हरभरा एक किंवा दोन दरवाजाजवळ बांधतात. मग मातीच्या 5 चपट्या मूर्ती तयार करून उंबरठ्याजवळ सारवलेल्या जमिनीवर त्या ठेवतात. अंगणात नवीन धान्याचा नैवेद्य शिजवला जातो, जो या मूर्तींना आणि ग्रामदेवतेला दाखवला जातो. ज्वारीची 5 ताटे आणतात, त्यांच्या टोकाला गाठ मारतात. गव्हाच्या 5 मुठीत एवढ्या पेंढ्या तेथे ठेवल्या जातात. या ताटात कणकेचे 5 दिवे करून लावतात व त्याची पूजा केली जाते. त्याशिवाय नवीन आलेले धान्य खायचे नाही अशी पद्धत आहे. काही ठिकाणी धान्याची एक पेंढी रानातच एक मेंढीला बांधून ठेवतात. त्या मेंढीची पूजा करून तिला धान्याचे 5 दाणे आणि धान्याचा नैवेद्य दाखवतात. काही शेतकरी धान्याचे खळे करतानाच खळ्याच्या मध्यभागी पेंढी पुजतात व मगच खळे करण्यास प्रारंभ करतात. माघ पौर्णिमेचे महत्त्व. 27 नक्षत्रांपैकी माघ नक्षत्राच्या नावाने माघ पौर्णिमेची उत्पत्ती झाली आहे. पौराणिक कथेनुसार अशी मान्यता आहे की माघ महिन्यामध्ये देवता पृथ्वीवर येतात आणि मनुष्याचे रूप धारण करून पवित्र नद्यांमध्ये स्नान करून दान आणि जप करतात. या दिवशी भगवान विष्णूची पूजा केली जाते. असे मानले जाते की या दिवशी श्रीहरीची विधिविधानाने पूजा करणाऱ्या भक्ताच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. शास्त्रामध्ये लिहिलेल्या कथानुसार जर माघ पौर्णिमेच्या दिवशी पुष्प नक्षत्र असेल तर या तिथीचे महत्त्व बऱ्याच अंशी वाढते. तर अशी मला माहिती मिळालेली होती माघ पौर्णिमेविषयी, तर मी तुमच्यासोबत ती शेअर केलेली आहे. तर म्हणजे प्रत्येक वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळी प्रथा आहे या माघ पौर्णिमा साजरी करण्याची, म्हणजेच नव्याची पौर्णिमा. तर गावाकडे खूप मोठी अशी माघ पौर्णिमा, नव्याची पौर्णिमा लोक साजरी करतात. म्हणजे तर आपल्या इकडे म्हणजे शहरी भागामध्ये सहसा आपल्याला अंगण नसतं, तर त्यामुळं आपण दरवाजामध्येच ही पूजा करतो. सहसा उंबरठ्याचीच पूजा करायची असते. तर या पूजेसाठी आपल्याला शेतामध्ये जे पण पीक येतं, जे आपल्याला वर्षभर खाण्यासाठी आपण वापरतो, म्हणजेच गहू, ज्वारी, नंतर आणखी डाळी असतील, हरभरा, तर असे पीक जे असतात तर त्याच्या आपल्याला झाडं उपटून आणायचे असतात मुळापासूनच, म्हणजे त्याला शक्यतो ज्वारी आणि गव्हाचेच आपल्याला मुळासहित झाडं पाहिजे असतात, तर छोटे छोटे. तर त्यासाठी मी इथं कोणी कोणी करडी पण वापरतं, नंतर हरभरा, म्हणजे ज्याच्याकडे जे जे आहे तर ते ते असं दरवाजामध्ये ठेवतात, नंतर त्याची पूजा करतात. तर मला इथं ज्वारी आणि गव्हाचे असे एक दोन असे झाडं भेटलेले आहेत, तर ते मी उंबरट्यामध्ये ठेवलेले आहेत. तर त्याची पूजा मी करणार आहे. तर मी सांगितल्याप्रमाणे म्हणजेच दरवाजामध्ये आपल्याला उंबरट्यामध्ये इकडं 5 आणि इकडं 5 अशा चिखल्याच्या चिपट्या म्हणजेच मूर्त्या करून आपल्याला ठेवायच्या असतात. कोणाकोणाकडे त्याला मूर्त्या म्हणतात, कोणाकडे उतरंड्या म्हणतात. तर नव्याच्या पौर्णिमेला काय करायचं असतं, शेतामध्ये पूर्ण नवीन धान्य आलेलं असतं, म्हणजे गहू, ज्वारी, हरभरे नवीन आलेले असतात. तर ते आपल्याला थोडे मूठभर का होईना थोडेसे आपल्या दळणामध्ये दळून आणायचे असतात. त्याचाच पुरणाचा स्वयंपाक करायचा असतो आणि त्याचा नैवेद्य आपल्याला आज देवाला, नंतर आणखी 5 अशा चिखलाच्या मूर्त्या ज्या तयार केल्या होत्या त्यांना नैवेद्य दाखवायचा असतो. काही भागांमध्ये तर जे आपले वडीलधारे जे वारलेले असतात तर त्यांनासुद्धा जेवू घालतात आजच्या दिवशी. काही भागामध्ये जेवू घालत नाहीत, काही भागामध्ये घालतात. तर ज्याची त्याची प्रथा असते. तर आमच्या इथं पण जेवू घालतात. तर त्यामुळं मी आत्ता नैवेद्य दाखवणार नाही. नंतर मग माझी पूजा वगैरे स्वयंपाक पूर्ण झाल्याच्यानंतर मी नैवेद्य दाखवणार आहे. तर असं मी छानसं उंबरठ्याचं लेपन केलेलं आहे, नंतर रांगोळी काढलेली आहे, फुलं वाहिलेली आहेत. तर आता मी इथं 2 दिवे लावून घेणार आहे, त्यानंतर मग मी पूजा करणार आहे. तर आपली संस्कृती जी आहे तर ती निसर्गाला जपणारी आहे. म्हणजेच आपण कुठलाही सण असो तर ते निसर्गावर डिपेंड आहे. आणि आपला म्हणजे प्रत्येक वेळी आपण निसर्गाला, प्रत्येक सणामध्ये निसर्गाला आपण thank you किंवा आपली कृतज्ञता व्यक्त करतो. असाच प्रत्येक सण आहे आणि प्रत्येक सणामधून आपल्याला काही ना काही गोष्ट शिकायला मिळते. तर उंबरठ्याची आज पूजा एवढी छान झाली, मला तर खूप आवडली. म्हणजे एकदम अशी आज उंबरठा एकदम असा भरून दिसायला होता, म्हणजे असा गजबजून दिसायला होता, खूप छान वाटायला होतं. तर आता ज्या मी चिपट्या बनवल्या होत्या तर त्याची पूजा करून घेते. तर या चिपट्यांनाच आपण सगळी पूजा झाल्याच्यानंतर नैवेद्य दाखवायचा असतो. तर माझा स्वयंपाक झाला नव्हता, तर ही पूजा मी सकाळी सकाळी लवकर करून घेतलेली होती. तर त्यामुळं नंतर स्वयंपाक वगैरे सगळं झाल्याच्यानंतर मी नैवेद्य दाखवणार आहे. असं असतं की म्हणजे नवीन धान्य जे आलेलं असतं तर ते आपण अगोदर या मूर्तींना, नंतर आपल्या देवाला नैवेद्य दाखवायचा असतो आणि त्यानंतरच आपण खाऊ शकतो. तर आज मला खूप सारी फुलं मिळाली होती, म्हणजेच मी मार्केटमधून सुद्धा आणली होती आणि घरचे पण फुलं खूप जास्त होते, तर त्यामुळं आज जास्त फुलं मिळाली.
तर ही पूजा करणं काय खूप अवघड नाही. तर आपल्याला जे आपण ज्या मूर्त्या बनवलेल्या असतात म्हणजे उतरंड्या, तर त्या छोट्या मोठ्या बनवायच्या असतात 5, तर त्या एकावर एक ठेवायच्या आणि त्यानंतर मग उतरंडीला हळदी कुंकू लावून घ्यायचं, धूप दीपानं आपण ओवाळून घ्यायचं, नंतर मग पाया पडायचं. तर अशी साधी सोपी अशी पूजा होती. तर माझी पूजा झालेली आहे, म्हणजेच उंबरठ्याची पण पूजा झालेली आहे माझी. आणि आज खूप छान वाटत होतं. त्याचं कारण म्हणजे माझ्या आज पूजा घरातले कामं लवकर लवकर झाले होते. त्याचं कारण म्हणजे मी आज थोडंसं लवकर उठले होते, कारण सण असल्यामुळं थोडंसं जास्त एक म्हणजे एक्स्ट्राचं काम असतं, तर त्यामुळं जास्त वेळ लागतो. तर त्यामुळं मी आज लवकर उठले होते आणि माझं खरंच खूप लवकर काम झालं. काम होऊन मला थोडासा वेळ पण म्हणजे माझ्या स्वतःसाठी सुद्धा मला वेळ भेटला. तर आज लवकर उठले म्हणजे मी आज 5ला उठले होते आणि मी दररोज 6ला उठते, तर त्यामुळं मला 1 तास जास्त मिळाला. आणि सकाळी पण खरंच लवकर लवकर काम आणि सकाळचं वातावरण एकदम फ्रेश असतं, तर त्यामुळं आपल्याला कुठलाही कसल्याही प्रकारचा आळस येत नाही. तर त्यामुळं आपले कामं लवकर लवकर होतात. म्हणजे एकदा कामाला लागलं की आपलं काम पूर्ण झाल्याशिवाय आपण काही थांबत नाही. तर अशा प्रकारे माझी नव्याची पौर्णिमा साजरी झालेली आहे. तर बघा किती छान उंबरठ्याची पूजा झालेली आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कसा नाही मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुमचे जर काही प्रश्न असतील ते पण मला कमेंटमध्ये विचारा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत स्टे ट्यून, बाय बाय. उद्या भेटूया आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये.